पिरियड डिले करण्याच्या किंवा वेळेत येण्याच्या ज्या गोळ्या आहेत त्या जर घ्यायच्या नसतील तर मग आयुर्वेदाकडे काय उत्तर आहे या समस्येवर?
प्रथमन नसे म्हणजे मिरी पावडर जे आहे ते नाकातून आतमधून ओढली तर जर पिरियड डिले झाली असतील किंवा आणायचे असतील तर तसा प्रकार केला जातो. पण बेसिकली मिरी आत ओढणं हे सुद्धा खूप डेंजरस आहे किंवा त्रास देणारं आहे, त्यामुळं ते करणं रेकमेंडेड नाही. पण तसं केल्याने पिरियड्स पण येऊ शकतो. पण असं करण्यापेक्षा आपण नॅचरल वेने जाणं खूप सोपं आहे. त्याबरोबरीनं मेथीदाणे भिजवून ठेवले, एक चमचाभर मेथीदाणे रात्री भिजवले आणि दुसऱ्या दिवशी ते चावून पाण्यासोबत खाल्ले तरीसुद्धा इन्सुलिन इनहिबिटर्स जे आपल्याला घ्यावे लागतात, म्हणजे मेटफॉर्मिनसारखं औषध घ्यावं लागतं, त्याला सबस्टिट्यूट आपण हे करू शकतो. पण अगेन तिथंसुद्धा कुठल्या दोषाची विकृती आहे त्यानुसार तुम्हाला ते रेकमेंड करतील ते ते डॉक्टर. त्यामुळं असं काही करू नका. मग अनेक औषधं आहेत, Triphala आहे, शतावरी आहे, अश्वगंधा आहे, तर गुडमारसारखं औषध आहे ज्याला मधुनाशिनी म्हटलं जातं. हे सगळे जे आहेत ना हे तुम्हाला सपोर्ट करणारेच आहेत. अनेक औषधं देखील आहेत, जसं की मधुमालिनी वसंत आहे किंवा चंद्रप्रभेसारखी औषधं आहेत. हे सगळी औषधं तुम्ही वापरू शकता, पण हे पण ओव्हर the counter नाही, ते ते त्या त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने गेले तर डेफिनेटली आपल्याला हार्मोनल पिल्सकडे वळण्याची गरज लागणार नाही.